नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी अँड आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. घरात सुख समृद्धी वाढण्याचे निश्चित उपाय. नंबर एक, रोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला पाणी टाका. यामुळे शांती आणि समृद्धी वाढते. नंबर दोन, दररोज सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर तीन, दररोज आंघोळीनंतर श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत गंगाजल घरात शिंपडावे. नंबर चार, संध्याकाळी घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये धुपाचा धूर दाखवावा. नंबर पाच, शनिवारी पाण्यात समुद्री मीठ टाकून घरातील फरशी पुसावी. नंबर सहा, संध्याकाळी घराच्या मंदिरात दिवा लावा. नंबर सात, स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात पाण्याने भरलेले छोटे मातीचे भांडे ठेवा. त्यामुळे नवग्रह, देव आणि पितर संतुष्ट होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.